नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, EDUCATOLOGY या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या नवीन व्हिडिओमध्ये आपण भारतातील सर्व 28 राज्य व 8 केंद्रशासित प्रदेश यांच्यावरील प्रश्न पाहणार आहोत. या एकाच व्हिडिओमध्ये आपण राज्याची स्थापना, राजधानी, मुख्यमंत्री व राज्यपाल यांच्यावरील प्रश्न पाहणार आहोत. परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथमतः भारतातील सर्व 28 राज्यांचे मुख्यमंत्री, राज्यपाल, स्थापना आणि राजधानी यांच्यावरील प्रश्न पाहून घेऊया. त्याच्यानंतर 8 केंद्रशासित प्रदेश यांच्यावरील प्रश्न सुद्धा पाहून घेऊया. प्रश्न क्रमांक 1, आंध्र प्रदेश राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहे? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, एन चंद्रबाबू नायडू. एन चंद्रबाबू नायडू हे आंध्र प्रदेश राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहे. आंध्र प्रदेश राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 रोजी झालेली आहे. आंध्र प्रदेश राज्याची राजधानी अमरावती आहे आणि आंध्र प्रदेश राज्याचे नवीन राज्यपाल एस अब्दुल नझीर हे आहेत. प्रश्न क्रमांक 2, अरुणाचल प्रदेश राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहे? दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पेमा खांडू. पेमा खांडू हे अरुणाचल प्रदेश राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहे. अरुणाचल प्रदेश राज्याची स्थापना 20 फेब्रुवारी 1987 रोजी झालेली आहे. राजधानी आहे इटानगर आणि नवीन राज्यपाल आहेत कैवल्य त्रिविक्रम पारनाईक. प्रश्न क्रमांक 3, आसाम राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहे? तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, हिमंता बिस्वा शर्मा. हिमंता बिस्वा शर्मा हे आसाम राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहे. आसाम राज्याची स्थापना 20 जानेवारी 1950 रोजी झालेली आहे. राजधानी आहे दिसपूर आणि नवीन राज्यपाल आहेत लक्ष्मण आचार्य. प्रश्न क्रमांक 4, बिहार राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहे? चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, नितीश कुमार. नितीश कुमार हे बिहार राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहे. बिहार राज्याची स्थापना 22 मार्च 1912 रोजी झालेली आहे. राजधानी आहे पटना आणि नवीन राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान.
प्रश्न क्रमांक 5, छत्तीसगड राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहे? पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, विष्णुदेव साय. विष्णुदेव साय हे छत्तीसगड राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहे. छत्तीसगड राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 2000 रोजी झालेली आहे. राजधानी आहे रायपूर. नवीन राज्यपाल आहेत रामेन डेका. प्रश्न क्रमांक 6, गोवा राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहे? सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, प्रमोद सावंत. प्रमोद सावंत हे गोवा राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहे. गोवा राज्याची स्थापना 19 डिसेंबर 1961 रोजी झालेली आहे. राजधानी आहे पणजी आणि नवीन राज्यपाल आहेत PS Sreedharan Pillai. प्रश्न क्रमांक 7, गुजरात राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहे? सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, भूपेंद्र पटेल. भूपेंद्र पटेल हे गुजरात राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहे. गुजरात राज्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झालेली आहे. राजधानी आहे गांधीनगर आणि नवीन राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत. प्रश्न क्रमांक 8, हरियाणा राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहे? आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, नायब सिंग. नायब सिंग हे हरियाणा राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहे. हरियाणा राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1966 रोजी झालेली आहे. राजधानी आहे चंदीगड. नवीन राज्यपाल आहेत बंडारू दत्तात्रय. प्रश्न क्रमांक 9, हिमाचल प्रदेश राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहे? नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सुखविंदर सिंग सुखू. सुखविंदर सिंग सुखू हे हिमाचल प्रदेश राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहे. हिमाचल प्रदेश राज्याची स्थापना 25 जानेवारी 1971 रोजी झालेली आहे. राजधानी आहे शिमला आणि नवीन राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ला. प्रश्न क्रमांक 10, झारखंड राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहे? दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, हेमंत सोरेन. हेमंत सोरेन हे झारखंड राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहे. झारखंड राज्याची स्थापना 15 नोव्हेंबर 2000 रोजी झालेली आहे. राजधानी आहे रांची आणि नवीन राज्यपाल आहेत संतोष गंगवार. प्रश्न क्रमांक 11, कर्नाटक राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहे? 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सिद्धरामय्या. सिद्धरामय्या हे कर्नाटक राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहे. कर्नाटक राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 रोजी झालेली आहे. राजधानी आहे बेंगळुरू आणि नवीन राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत.
प्रश्न क्रमांक 12, केरळ राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहे? 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, पिनराई विजयन. पिनराई विजयन हे केरळ राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहे. केरळ राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 रोजी झालेली आहे. राजधानी आहे तिरुवनंतपुरम आणि नवीन राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर. प्रश्न क्रमांक 13, मध्य प्रदेश राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहे? 13व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, मोहन यादव. मोहन यादव हे मध्य प्रदेश राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहे. मध्य प्रदेश राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 रोजी झालेली आहे. राजधानी आहे भोपाळ आणि नवीन राज्यपाल आहेत मंगुबाई सी पटेल. प्रश्न क्रमांक 14, महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहे? 14व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहे. महाराष्ट्र राज्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झालेली आहे. राजधानी आहे मुंबई आणि नवीन राज्यपाल आहेत CP Radhakrishnan. प्रश्न क्रमांक 15, मणिपूर राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहे? 15व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, एन बिरेन सिंग. एन बिरेन सिंग हे मणिपूर राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहे. मणिपूर राज्याची स्थापना 21 जानेवारी 1972 रोजी झालेली आहे. राजधानी आहे इम्फाळ आणि नवीन राज्यपाल आहेत अजय कुमार भल्ला. प्रश्न क्रमांक 16, मेघालय राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहे? 16व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, कॉनरेड संगमा. कॉनरेड संगमा हे मेघालय राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहे. मेघालय राज्याची स्थापना 1 एप्रिल 1970 रोजी झालेली आहे. राजधानी आहे शिलाँग आणि नवीन राज्यपाल आहेत CH Vijayashankar. प्रश्न क्रमांक 17, मिझोराम राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहे? 17व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पू लाल दुहोमा. पू लाल दुहोमा हे मिझोराम राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहे. मिझोराम राज्याची स्थापना 21 जानेवारी 1972 रोजी झालेली आहे. राजधानी आहे ऐजवाल आणि नवीन राज्यपाल आहेत विजय कुमार सिंग. प्रश्न क्रमांक 18, नागालँड राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहे? 18व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नेफ्यू रिओ. नेफ्यू रिओ हे नागालँड राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहे. नागालँड राज्याची स्थापना 1 डिसेंबर 1963 रोजी झालेली आहे. राजधानी आहे कोहिमा आणि नवीन राज्यपाल आहेत ला गणेशन.
प्रश्न क्रमांक 19, ओडिशा राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहे? 19व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, मोहन चरण माझी. मोहन चरण माझी हे ओडिशा राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहे. ओडिशा राज्याची स्थापना 1 एप्रिल 1936 रोजी झालेली आहे. राजधानी आहे भुवनेश्वर आणि नवीन राज्यपाल आहेत हरिबाबू कंभमपती. प्रश्न क्रमांक 20, पंजाब राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहे? 20व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, भगवंत मान. भगवंत मान हे पंजाब राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहे. पंजाब राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1966 रोजी झालेली आहे. राजधानी आहे चंदीगड आणि नवीन राज्यपाल आहेत गुलाबचंद्र कटारिया. प्रश्न क्रमांक 21, राजस्थान राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहे? 21व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, भजनलाल शर्मा. भजनलाल शर्मा हे राजस्थान राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहे. राजस्थान राज्याची स्थापना 30 मार्च 1949 रोजी झालेली आहे. राजधानी आहे जयपूर आणि नवीन राज्यपाल आहेत हरिभाऊ बागडे. प्रश्न क्रमांक 22, सिक्कीम राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहे? 22व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, प्रेमसिंग तमांग. प्रेमसिंग तमांग हे सिक्कीम राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहे. सिक्कीम राज्याची स्थापना 16 मे 1975 रोजी झालेली आहे. राजधानी आहे गंगटोक आणि नवीन राज्यपाल आहेत ओमप्रकाश माथुर. प्रश्न क्रमांक 23, तमिळनाडू राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहे? 23व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, एम के स्टॅलिन. एम के स्टॅलिन हे तमिळनाडू राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहे. तमिळनाडू राज्याची स्थापना 1773 रोजी झालेली आहे. राजधानी आहे चेन्नई आणि नवीन राज्यपाल आहेत आर एन रवी. प्रश्न क्रमांक 24, तेलंगणा राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहे? 24व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, रेवंत रेड्डी. रेवंत रेड्डी हे तेलंगणा राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहे. तेलंगणा राज्याची स्थापना 2 जून 2014 रोजी झालेली आहे. राजधानी आहे हैदराबाद आणि नवीन राज्यपाल आहेत जिष्णुदेव वर्मा. प्रश्न क्रमांक 25, त्रिपुरा राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहे? 25व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, माणिक साहा. माणिक साहा हे त्रिपुरा राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहे. त्रिपुरा राज्याची स्थापना 21 जानेवारी 1972 रोजी झालेली आहे. राजधानी आहे आगरतळा. नवीन राज्यपाल आहेत एन चंद्रसेना रेड्डी.
प्रश्न क्रमांक 26, उत्तर प्रदेश राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहे? 26व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, योगी आदित्यनाथ. योगी आदित्यनाथ हे उत्तर प्रदेश राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहे. उत्तर प्रदेश राज्याची स्थापना 24 जानेवारी 1950 रोजी झालेली आहे. राजधानी आहे लखनौ आणि नवीन राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल. प्रश्न क्रमांक 27, उत्तराखंड राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहे? 27वा प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पुष्कर सिंग धामी. पुष्कर सिंग धामी हे उत्तराखंड राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहे. उत्तराखंड राज्याची स्थापना 9 नोव्हेंबर 2000 रोजी झालेली आहे. राजधानी आहे देहरादून आणि नवीन राज्यपाल आहेत गुरमीत सिंग. प्रश्न क्रमांक 28, पश्चिम बंगाल राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहे? 28वा प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ममता बॅनर्जी. ममता बॅनर्जी हे पश्चिम बंगाल राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहे. पश्चिम बंगाल राज्याची स्थापना 1947 रोजी झालेली आहे. राजधानी आहे कोलकाता आणि नवीन राज्यपाल आहे CV Ananda Bose. अशा प्रकारे आपण 28 राज्य, त्याचे मुख्यमंत्री, राज्यपाल, स्थापना, राजधानी पाहिलेले आहोत. याच्यानंतर आपण केंद्रशासित प्रदेशांचे नायब राज्यपाल किंवा प्रशासक पाहणार आहोत. केंद्रशासित प्रदेश पाहण्याच्या पूर्वी काही IMP points जाणून घेऊया. पहिला पॉइंट, जम्मू काश्मीर, लडाख, दिल्ली, पुदुचेरी, अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशाचे प्रशासक हे नायब राज्यपाल म्हणून ओळखले जातात. दुसरा पॉइंट, चंदीगड, दादरा व नगर हवेली आणि दमन व दीव व लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशांच्या प्रशासकांना प्रशासक असे म्हटले जाते. आता भारतातील सर्व 8 केंद्रशासित प्रदेशांचे नायब राज्यपाल किंवा प्रशासक पाहून घेऊया. प्रश्न क्रमांक 1, अंदमान आणि निकोबार बेटांचे नवीन नायब राज्यपाल कोण बनलेले आहे? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, DK Joshi. DK Joshi हे अंदमान आणि निकोबार बेटांचे नवीन नायब राज्यपाल बनलेले आहे. प्रश्न क्रमांक 2, चंदीगड या केंद्रशासित प्रदेशाचे नवीन प्रशासक कोण बनलेले आहे? दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गुलाबचंद कटारिया. गुलाबचंद कटारिया हे चंदीगड या केंद्रशासित प्रदेशाचे नवीन प्रशासक बनलेले आहे.
प्रश्न क्रमांक 3, दादरा आणि नगर हवेली आणि दमन व दीव या केंद्रशासित प्रदेशाचे नवीन प्रशासक कोण बनलेले आहे? तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, प्रफुल्ल पटेल. प्रफुल्ल पटेल हे दादरा आणि नगर हवेली आणि दमन व दीव या केंद्रशासित प्रदेशाचे नवीन प्रशासक बनलेले आहे. प्रश्न क्रमांक 4, दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाचे नवीन नायब राज्यपाल कोण बनलेले आहे? चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, विनय कुमार सक्सेना. विनय कुमार सक्सेना हे दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाचे नवीन नायब राज्यपाल बनलेले आहे. प्रश्न क्रमांक 5, जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाचे नवीन नायब राज्यपाल कोण बनलेले आहे? पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मनोज सिन्हा. मनोज सिन्हा हे जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाचे नवीन नायब राज्यपाल बनलेले आहे. प्रश्न क्रमांक 6, लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशाचे नवीन प्रशासक कोण बनलेले आहे? सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, प्रफुल्ल पटेल. प्रफुल्ल पटेल हे लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशाचे नवीन प्रशासक बनलेले आहे. प्रश्न क्रमांक 7, पुदुचेरी या केंद्रशासित प्रदेशाचे नवीन नायब राज्यपाल कोण बनलेले आहे? सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, के कैलासनाथन. के कैलासनाथन हे पुदुचेरी या केंद्रशासित प्रदेशाचे नवीन नायब राज्यपाल बनलेले आहे. प्रश्न क्रमांक 8, लडाख या केंद्रशासित प्रदेशाचे नवीन नायब राज्यपाल कोण बनलेले आहे? आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, बी डी मिश्रा. बी डी मिश्रा हे लडाख या केंद्रशासित प्रदेशाचे नवीन नायब राज्यपाल बनलेले आहे. अशा प्रकारे भारतातील सर्व 8 केंद्रशासित प्रदेशाचे नायब राज्यपाल व प्रशासक आपण पाहिलेला आहो. व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासाठी एक खास प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तुमच्यासाठी एक खास प्रश्न आहे, देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे कितव्या वेळेस मुख्यमंत्री बनलेले आहे? त्याचे ऑप्शन्स आहे पहिल्या वेळेस, ऑप्शन बी दुसऱ्या वेळेस, ऑप्शन सी तिसऱ्या वेळेस, ऑप्शन डी चौथ्या वेळेस. ज्यांना पण या प्रश्नाचं उत्तर येत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.